खोपोलीतील जुगाराचे अड्डे बंद करा, आरपीआय नेते जगदीश गायकवाड यांची मागणी. पक्षाच्या मेळाव्यात आठवले गटावर जोरदार टीका. केवळ बौद्ध समाजच नाही तर अन्य समाजातील लोकांना पक्षाची दारं खुली असून कर्जतला लवकरच 1,500-2,000 महिलांचा मेळावा घेण्याची घोषणा आरपीआयचे नेते जगदीश गायकवाड यांनी केली आहे. खोपोलीत आमच्या पक्षाचे किमान 2 नगरसेवक निवडून येतील असा दावा करताना जगदीश गायकवाड यांनी आठवले गट आणि आठवले गटाचे जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांच्यावर जोरदार टीका केली आहे. आरपीआयचे नेते जगदीश गायकवाड यांच्या उपस्थितीत खालापूर तालुका समीक्षा बैठक आणि पक्षप्रवेश सोहळा खोपोलीत आयोजित करण्यात आला होता. जगदीश गायकवाड यांनी जोरदार फटकेबाजी केली. ये तो झाकी है, कर्जत अभी बाकी है असे सांगून कर्जतला लवकरच 1,500-2,000 महिलांचा मेळावा घेण्याची घोषणा जगदीश गायकवाड यांनी केली. आमचा खरा पक्ष असून बाकी सगळे भुरटे असल्याची टीका गायकवाड यांनी केली. उपस्थित महिलांशी संवाद साधताना तुम्हाला कुणी छेडेल तर खुशाल त्याचा खून करा, जगदीश गायकवाड तुम्हाला सोडवेल असं धक्कादायक विधानही त्यांनी केले.
2-200 प्रोटेक्शन लोक त्यांना आहे. आम्हाला प्रोटेक्शन नाही तर या बहिणीने प्रोटेक्शन पण पाहिजे. हे तुम्ही भाव आहात ना, या बहिणीचे प्रोटेक्शन तुम्ही त्यांना दिलं पाहिजे. मी पत्रकारांना सांगेन की याच्यावरती खरं तुम्ही जास्त केलं पाहिजे. कुणीही मर्डर करा, जगदीश गायकवाड त्याच्या जामिनाचा सगळा खर्च करेल, त्याचं घर पण चालवेल. एक ही आया बहिणीला छेडली अजिबात सहन करायचं नाही. हजारो वर्षे सहन करत आलो, आता सहन करण्याची गरज नाही. आता सगळे तशी टायगर आहे. मग एकटं नाही, मला जवळ टायगर, तुम्ही आज सगळे टायगर आणि या माझ्या शेरनी आहे. त्यामुळे आता बाजारात जाताना घाबरायचं नाही, आपण घाबरतच नाही कधी. आपण डरने वाले हैं क्या? मर्डर करने वाले हैं. अशा 44 केसी माझ्यावर आहे, अजून तुमच्यासाठी 4-8 वाढतील, काय फरक पडतो? म्हणून संतोष लक्षात ठेवा,
खोपोलीत आमच्या पक्षाचे किमान 2 नगरसेवक निवडून येतील असा दावा करताना जगदीश गायकवाड यांनी आठवले गट आणि आठवले गटाचे जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांच्यावर जोरदार टीका केली. खोपोलीतील जुगाराचे अड्डे बंद करण्याची मागणी करताना आठवलेंच्या पक्षाची आणि आपल्या पक्षाची सभा समोरासमोर घेण्याचे आव्हान देऊन मागच्या 2 वर्षात आठवले गटाचा एक तरी मेळावा जिल्ह्यात झाला का असा सवाल जगदीश गायकवाड यांनी यावेळी बोलताना केला आहे.
बाबासाहेब आंबेडकरांच्या पक्षाचे 2 नगरसेवक खोपोलीत असतील, 2.
प्रकाश दादा त्यांनी सांगितले की कर्जतमध्ये 3, कारण नेरळचा 1 आणि कर्जतमध्ये 2. आमच्या विरुद्ध गेला तर काय करेल त्याला पण माहिती आहे. तो तुम्हाला सांगतो, तुम्हाला जे कोण बोलत त्याला सांगा की तुमची सभा लेफ्टला घ्या आणि माझी सभा राईटला घ्या. महाराष्ट्रात कुठला पण जिल्हा निवडा, कुणाकडे लोक आहेत ना ती तुम्हाला मी कधीही दाखवू शकतो. म्हणून अण्णाभाऊ साठे म्हटले होते की जग बदल घालून घाव सांगून गेले भीमराव, जमाना बदलून टाकू. आता या कोकणातली परिस्थिती आणि या रायगड जिल्ह्याची परिस्थिती आपल्याला बदलायची नाही. एकही कार्यकर्ता शिल्लक राहणार नाही, ठेवणार नाही सोडा, राहणारच नाही तर आपल्याला प्रश्न आला. कारण कार्यकर्त्यांना माहिती आहे जगदीश गायकवाडच्या घरी 35 वर्षापूर्वीपासून येणाऱ्या कार्यकर्त्याला माहिती आहे की त्यांच्या घरी गेल्यानंतर माझी ज्यावेळेस आई होती, एकही कार्यकर्ता दारातून उपाशी गेला नाही. आता माझी पत्नी जशी सेवा करते, माझी बहीण तशी सेवा करते, उद्या माझा मुलगा तशीच सेवा करेल आणि माझा नातू ती सेवा करेल. कारण हे सगळं जे आम्हाला वैभव मिळालेलं आहे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे मिळालं आहे.
यावेळी जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा कविता गायकवाड, जिल्हाध्यक्ष अशोक गोतारणे, जिल्हा सचिव राकेश गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष गोपीनाथ सोनावणे, तालुका अध्यक्ष सुनील सोनावणे, पनवेलच्या नगरसेविका गायकवाड, सुशांत भवार यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.